गोवा नागपूर शक्तीपीठ महामार्गाचा निर्णय म्हणजे हुकुमशाही आहे. हा महामार्ग रद्द व्हावा यासाठी लोकशाही पद्धतीनं शेतकऱ्यांनी संघटित व्हावं असं आवाहन अखिल भारतीय किसान सभेचे राज्य संघटक गिरीश फोंडे यांनी केलं. इचलकरंजीजवळच्या साजणी इथं आयोजित शक्तीपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समितीच्या मेळाव्यात ते बोलत होते. यावेळी वीस जणांची समिती नियुक्त करून एकोणीस मार्चला हातकणंगले तालुक्यातील प्रमुख जिल्हा मार्ग रोखण्याचा निर्णय घेण्यात आला.
गोवा नागपूर या शक्तीपीठ महामार्गाला हातकणंगले आणि शिरोळ तालुक्यातून विरोध वाढतोय. त्यातून शक्तीपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समिती उदयास आली आहे. या समितीचा इचलकरंजी जवळच्या साजणी इथं मेळावा झाला. यावेळी महादेव धनवडे यांनी शक्तीपीठ महामार्गाला तीव्र विरोध असल्याचं सांगून शेतकऱ्यांना देशोधडीला लावण्याचा हा उद्योग आहे असं नमूद केलं. अनेकदा मागणी करूनही साधा पाणंद रस्ता बनवला जात नाही, पण दुसरीकडे सरकार शेतीवर नांगर फिरवणारा शक्तीपीठ महामार्ग बनवत आहे. हुकुमशाहीनं लादलेल्या शक्तीपीठ महामार्गाला लोकशाही मार्गाने विरोध करण्याचं आवाहन करण्यात आलंय.
या शक्ती मार्गामध्ये जवळजवळ अकरा हजार हेक्टर जमीन ही शक्ती मार्गासाठी त्या ठिकाणी अधिग्रहित करण्यात येणार आहे. त्याच पद्धतीनं ही जमीन जी आहे ती जमीन शेतीसाठी योग्य, उपयुक्त आणि शेतकऱ्यांची अगदी जीवनदायिनी आहे. आणि अशा जमिनी गेल्या तर शेतकरी भूमिहीन होणार आहे, तो देशोधडीला लागणार आहे आणि त्याच्याकडे कुणीही पाहणार नाही. अशा पद्धतीचं एकंदरीत वातावरण या शक्तिपीठाबरोबर निर्माण झालेलं आहे. तो हा महामार्ग, द्रुतगती महामार्ग आमच्या माती का म्हणून मारला जातोय आणि आम्हा शेतकऱ्यांना भूमिहीन, शेतमजूर आणि या ठिकाणी का कंगाल करण्याचं काम जे शासन करीत आहे ते पूर्णपणे चुकीचं आहे आणि म्हणून वेळीच शासनानं हा महामार्ग रद्द करावा.
देशातील शेतकऱ्यांनी स्वामीनाथन आयोग मागितला, पण सरकारनं शक्तीपीठ महामार्ग दिला. कोणतीही मागणी नसताना शक्तीपीठ महामार्ग का उभारला जातोय असा सवाल गिरीश फोंडे यांनी उपस्थित केला. हातकणंगले आणि शिरोळ तालुक्यातील अनेक गावं आणि शेती या रस्त्यामुळे बाधित होणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी संघटित होऊन लोकचळवळ उभी करावी असं आवाहन गिरीश फोंडे यांनी केलंय.
इथले प्रगतिशील शेतकरी जे आहेत, सीमांत शेतकरी जे आहेत, अल्पभूधारक शेतकरी आहेत, यांचे बागायती जमिनी याच्यावरून जाणार आहे. यांच्या विहिरी आहेत, त्यांचे कूपनलिका आहेत, हे सगळे पाण्याचे जे काही झरे आहेत हे सगळे नष्ट पावणार आहे. पर्यावरणाला मोठी हानी होणार आहे. आमची एक इंचभर ही जमीन आम्ही शासनाला देणार नाही आहे. शासनाला तो अधिकार नाही आहे, कारण भारती भारत जो आहे तो राज्यघटनेवर चालतो आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही तीव्र आंदोलन जे आहे, महामार्ग रोको, कचेरीला घेराव आणि कलेक्टर ऑफिसला घेराव. येणाऱ्या काळामध्ये आज निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. जर सरकारने हे नोटिफिकेशन रद्द नाही केलं, हा जो उद्योग त्यांचा जो आहे शक्तीपीठ महामार्गाला भांडवलदारांच्या हिताचा, तो रद्द जर नाही केला तर मंत्र्यांना गावबंदी करायला देखील या निवडणुकीच्या धामधुमीत पण आम्ही मागे पुढे पाहणार नाहीत.
या महामार्गाविरोधात प्रत्येक गावात समिती तयार करा असंही त्यांनी स्पष्ट केलं. दरम्यान वीस जणांची समिती नियुक्त करून एकोणीस मार्चला हातकणंगले तालुक्यातील सर्व जिल्हा मार्ग रोखण्याचा निर्णय घेण्यात आलाय. तसंच महामार्ग विरोधात ग्रामसभेत ठराव करावा, उपविभागीय अधिकाऱ्यांसमोर शेतकऱ्यांच्या हरकती सामूहिकपणे मांडाव्यात असंही ठरवण्यात आलंय. साजणीचे सरपंच शिवाजी पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या मेळाव्याला नितीन मगदूम, जंबू चौगुले, के डी पाटील, राजेश पाटील, शिवाजी कांबळे, गुणधर चौगुले, अशोक पाटील, अप्पासो पाटील यांच्यासह शेतकरी, ग्रामस्थ उपस्थित होते.